नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. अ, उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी आता काही तासांमध्ये थांबणार आहे. माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रमोदजी हिंदूराव. उल्हासनगरचा एकंदरीत दौरा अ, त्यांनी केलेला आहे. एकंदरीतच त्यांच्या नियंत्रणाखाली या निवडणुका पार पडत आहेत. नेमका काय परिस्थिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकींच्या मैदानामध्ये कोणत्या टप्प्यात उभा आहे?
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आम्ही महायुतीमध्ये असताना उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर इथे निवडणूक लढवत आहे. मगाशी ज्याचा उल्लेख आपण केला का कशासाठी तुम्ही ही निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला, मुळात महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती गेली पंधरा वीस वर्ष, त्यांनी महानगरपालिकेच्या भागामध्ये ज्या ज्या सुविधा देणं आवश्यक आहे, रस्ता, लाईट, मीटर, गटर, जी काही सुविधा आहे, पाण्याचं नियोजन, खेळाची मैदानं, ह्या कुठल्याही व्यवस्था इथे चांगली झालेल्या दिसल्या नाहीत.
हम्म, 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 हम्म.
आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला इथे तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचे, महिला असतील त्यांच्यासाठी जागृत करून त्यांना या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून एक क्लस्टर हब आम्हाला निर्माण करायचे, ज्याच्या माध्यमातून आम्हाला त्या महिलांना रोजगार देता येईल आणि महिला बचत गटाच्या महिला त्या ठिकाणी कार्यरत राहून स्वतःचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करू शकतील.
अच्छा, देता येईल.
तिथे त्याचबरोबर जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चांगल्या सुविधा केंद्र सरकार, राज्य सरकार जरी देत असलं तरी महानगरपालिकेसाठी त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देणं, त्या ठिकाणी उद्योगाची व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे. राहिला महत्त्वाचा मुद्दा, महानगरपालिका क्षेत्रामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये, त्या भ्रष्टाचाराच्या बद्दल तेरे भी चूप मेरे भी चूप कोणीच बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु महानगरपालिकेमध्ये आमचे जर नगरसेवक चांगल्या मोठ्या संख्येने निवड निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये जर गेले, निवडून गेले तर एक अंकुश त्या ठिकाणी आमच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांचा राहील.
एकंदरीत असा सूर निघतो की अ, लाडकी जी बहीण आहे त्यांचे भाऊ फक्त दोनच आहे, पण खऱ्या अर्थानं अ, अर्थमंत्र्यांच्या हातून ही अ, जी अ, त्यांचं मानधन आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजनेचे जनक राष्ट्रवादीची महायुती जरी असली तरी अजितदादा पवार साहेब त्या खात्याचे मंत्री होते आणि भविष्यामध्ये ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सर्वांनाच मिळणार आहे. परंतु ही लाडकी बहीण योजनेच्या बरोबर हाताला काम सुद्धा देण्याची भूमिका आमची आहे आणि म्हणून आम्हाला विश्वास वाटतो की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये बहुभाषिक असं हे क्षेत्र आहे, बहुभाषिक अशी महानगरपालिका आहे.
हम्म, हम्म.
सिंधी, हिंदी, मराठी, गुजराती, तामिळनाडू, पंजाबी निरनिराळ्या भाषा जिथं आहेत, तेरा चौदा भाषांचं ज्यांना ज्ञान आहे असे सुद्धा नगरसेवक आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले.
बरोबर, संमिश्र आहे. सर्वाधिक निधी जो आहे पंचवीस कोटींचा इथे अजित पवारांनी दिला होता, पण विरो विरोधकांचं विरोधकांचं म्हणणं आहे की तो खर्च झालेला कुठेच दिसत नाही.
अजित पवार साहेबांचं एक स्वप्न होतं, नाही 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 खर्च झालेला तुम्हाला दिसतं ना, चांगले अद्ययावत अशी गार्डन झालेली आहे, सिनियर सिटीजन लोकांसाठी चांगले कॉन्क्रीटचे रस्ते तुम्हाला पाहायला मिळतात. यापूर्वी पूर्वीच्या नगराध्यक्षांनी कॉन्क्रीटचे रस्ते केले असं सांगतात, परंतु आता भरत गंगोत्रींनी जे रस्ते केले ते तुम्हाला दिसतात.
हम्म, हम्म.
आणि अजितदादा पवार साहेबांचं असे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, आणि अजितदादा बोलतात तेच करतात आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. आणि मला विश्वास आहे की या परिसरातली जनता जे उत्स्फूर्त आमच्या पाठीशी राहिले त्याच्यावरनं आम्हाला आमचा जो आमचा टार्गेट आहे, आम्ही या महानगरपालिकेमध्ये महायुती त्यांची जरी असली तरी आमचा निर्णायक मत राहणार आहे आणि याचा फायदा लोकांना आम्ही करून देणार आहोत.
बावन्न पेक्षा अधिक उमेदवार आपल्या रिंगणात आहेत. अ, काय आशा वाटते, किती अ, जागा निवडून येतील आणि महापौर कोण असेल?
किती जागा निवडून येण्यापेक्षा आमचं इलेक्टिव्ह मेरिट आम्ही ठरवलेलं आहे आणि एक ठरवत असताना ते सोळा तारखेला तुम्हाला सांगू, आत्ता बोलून काय उपयोग आहे. सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ जी निशाणी आहे त्या घड्याळाच्या बटनाचं जे आहे बटन दाबून लोक आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतील. मी पाहिलं महानगरपालिका क्षेत्रामध्ये निरनिराळ्या पक्षाची कार्यालय आहे, परंतु भरत गंगोत्रीच्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा कार्यालयामध्ये रात्री बारा वाजता सुद्धा तुम्हाला माणसं, एक वाजता सुद्धा माणसं दिसतात रात्री, आणि सकाळी आठ वाजल्यापासून लाईन लागलेली असते. गेल्या दहा पंधरा दिवस मी हे पाहतोय सर्व, आणि मला महानगरपालिका अनेक वर्षापासून या महानगरपालिकेची माहिती आहे, त्यामुळं मला या ठिकाणी विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस चांगला हुकमी एक्क्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस करेल.
अजित पवार यांनी जो अज अ, पिंपरी चिंचवडमध्ये पॅटर्न राबवलेला आहे तोच पॅटर्न भरत गंगोत्री उल्हासनगरमध्ये राबवण्याचा प्रयत्न करतायत. प्रमोद हिंदुराव यांनी आशा व्यक्त केली की महापौर कोणाचा असेल तो नंतरचा प्रश्न आहे, पण यातला हुकमी एक्का मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटच असेल.